आबासाहेब काकडे विद्यालयात भव्य क्रीडा स्पर्धांना प्रारंभ. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी भारत भालेराव यांनी दिलेल्या माहितीनुसार अहमदनगर कर्मयोगी आबासाहेब काकडे यांच्या जयंती सप्ताहानिमित्त आबासाहेब काकडे माध्यमिक विद्यालय शेवगाव येथे प्राचार्य संपतराव दसपुते यांच्या अध्यक्षतेखाली व क्रीडा शिक्षक कल्पेश भागवत व संतोष ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली आज भव्य क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये स्लो सायकल, संगीत खुर्ची, लिंबू चमचा, रस्सीखेच, शर्यत आदी क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. तसेच यावेळी कला शिक्षक शीतल कुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये विद्यालयातील इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तसेच विद्यालयामध्ये रांगोळी, मेहंदी, वक्तृत्व, हस्ताक्षर, हस्तकला या स्पर्धांचं आयोजन सांस्कृतिक विभागामार्फत करण्यात आलं. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानी प्राचार्य संपतराव दसपुते, उपमुख्याध्यापिका पुष्पलता गरुड, पर्यवेक्षक सुनील आव्हाड, हरिश्चंद्र मडके, ज्येष्ठ शिक्षक बापूसाहेब डमरे, सहदेव साळवे, पंढरीनाथ पल्हारे, शिवाजी कातोरे, रुपाली चौधरी, ज्ञानेश्वर गरड, रामदास पांढरे, शीतल गोरे, रागिनी लबडे, स्वाती शहाणे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. विद्यालयात आयोजित या विविध स्पर्धांमुळे विद्यार्थी आनंदी व उत्साही दिसत होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्पेश भागवत यांनी तर आभार रुपाली चौधरी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
सातवी, आठवी, नववी, दहावीच्या आहेत का लिंबू चमचा? चला, यांच्या मागे रांग करा. नववी, दहावी, चला लवकर. मुली, मुलं मुलं आहेत, एकच मुलगा आहे, चला.
ज्यांचं लिंबू पडले बाजूला व्हायचं लगेच. ज्यांचं लिंबू पडले बाजूला व्हायचं आणि गो. अतिशय तगडी अशी फाईट आहे. तिथे दोन तिथे गेले, तीन बटन दे त्यांना बाजूला. ज्यांनी पाय टाकले बाजूला समोरून जा, चल समोरून चल. चल पूर्ण आहे. बघा, on your mark, set, go. Madam लक्ष द्या, तीन नंबर काढायचे, तीन लिंबू पडला बाजूला व्हा. ज्यांचा लिंबू पडलाय त्यांनी बाजूला व्हायचं. मॅडम तीन नंबर काढायचे, लक्ष द्या.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.